नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या घडीतली ही सर्वात मोठी बातमी आहे. कांद्याच्या पडत्या भावाने कळवणमधले शेतकरी संतप्त झाले आहेत आणि त्यांनी तहसील कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू केलंय. आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आहे. शेतकरी आक्रमक झाले आहेत, त्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली आहे. कांद्याचे भाव गडगडल्याने कळवणमध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश. सातत्याने कांद्याचे भाव गडगडत असल्याने शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणात आर्थिक झळ बसत असून उत्पादक खर्च देखील निघत नाही, म्हणून आज शुक्रवारी कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश पाहावयास मिळत आहे. आजच्या घडीत कांदा कवडीमोल भावाने विकला जात आहे. याकडे केंद्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकजूट दाखवीत आज आलेली सर्व वाहने उपविभागीय कार्यालय व तहसील कार्यालय आवारात आणत या कार्यालयाच्या बाहेर लिलाव सुरू केला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग एकवटला असून केंद्र सरकारच्या धोरण विरोधात घोषणाबाजी करण्यात येत आहे. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात कांद्याचे भरलेले वाहन या कार्यालयाच्या बाहेर दाखल झाल्याने प्रशासनाची मोठ्या प्रमाणात ताळंबळ उडाली. तीन तासापेक्षा जास्त वेळ उलटून देखील एकही अधिकाऱ्यानं याची दखल न घेतल्याने शेतकऱ्यांच्या भावना उद्रेक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या विषयाचे सविस्तर वृत्त बघण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज चोवीस. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.
ठरवलं की कांदा हा कवडीमोल भावाने जात आहे. कांद्याची रुटीन अतिशय मस्त झाली होती. एकवीसशे बावीसशे रुपये जायचा कांदा साहेब आमचा, आणि त्यावेळेस सरासरी एकोणावीसशे अठराशे या भावाने कांदा विकला जात होता. परंतु या सरकारला काय बुद्धी सुचली आणि त्यांनी नाफेड खरेदी सुरू केली. तर नाफेड म्हणजे सरकार असेल, कोणी त्यांचे डिपार्टमेंटचे काही अधिकारी असतील, त्यांना कुरण आहे आणि त्या कुरणमुळे आमचा शेतकऱ्यांचा कांदा त्यांनी चौदाशे आणि पस्तीस रुपयाने खरेदी केला. ज्यावेळेस चौदाशे पस्तीस रुपये कांदा खरेदी सुरू झाला त्यावेळेस सगळे भाव रिवर्स झाले आणि कांद्याची आज ही परिस्थिती झाली.